हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्या टेलर ताई आहेत किंवा त्यांना शिलाईची आवड आहे त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे बघा. आता इथं बघू शकता मी क्रॉसमध्ये कपडा घेतलेला आहे कट करून आणि एका साईडला अशा पद्धतीचं टोक ठेवून घेतलेलं आहे त्या कपड्याला आणि सुई आणि दोरा घेतलेला आहे. दोरा हा मी डबल घेतलेला आहे आणि एका साईडला त्याला नॉड घालून घेतलेले आहे. तर तुम्ही घरच्या घरी नॉड कशी परतायची बघा. तर प्रत्येकाकडेच लूप टर्नर असतंय असं नाही, म्हणजे ते ऑनलाईन भेटलं जातं पण प्रत्येकाकडेच असेलच असं नाही. तर तुम्ही कितीही मोठी नॉड असू द्या तर अशा पद्धतीने परतू शकता बघा. आता इथं कपड्याला एका साईडला दोऱ्यानं गाठ घालून घेतलेली आहे आणि तो दोरा आहे तो कपड्याच्या आतमध्येच ठेवायचा आणि त्यानंतर अशी शिलाई मारून घ्यायची. आता दोरा हा ते शिलाईमध्ये यायला नको पाहिजे अशा पद्धतीने एक साईडला ठेवून घ्यायचा आणि दोऱ्याच्या साईडनं शिलाई मारून घ्यायची. दोरा हा शिलाईमध्ये आला नाही पाहिजे अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. आणि तुम्हाला नॉड ही कशी पाहिजे, म्हणजे दोरी ही छोटी असेल तर तुम्ही एक अगदी साईडून शिलाई मारून घ्यायचं. तुम्हाला किती लांब पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही क्रॉसमध्ये अगोदर कपडा कट कट करून घ्यायचा. त्यानंतरच दोरासुद्धा हा डबल घेतलेला आहे मी आणि त्याच्या सेंटरमध्ये ठेवून घेतलेला आहे. डबल घेतल्यामुळे ओढायलासुद्धा कमी वेळ लागतो आणि तुटून सुद्धा शकत नाही, त्यासाठी मी मोठा दोरा घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे आणि एका साईडवरून हा असा भाग आतमध्ये ओढून घ्यायचा. दुसऱ्या साईडनं आपण अगोदरच दोरा हा घेतला होता, त्यामुळे शिलाई मशीनच्या साईडला वगैरे असा दोरा अडकून घ्यायचा. डबल दोरा घेतलेला होता, इथं मी साईडला अडकून घेत आहे आणि फक्त ओढत जायचं. जसं आपण आत एका साईडनं कपडा ओढत जातो तसं दुसऱ्या साईडला हा नॉड परतून बाहेर येते. आता इथं बघू शकता तुम्ही. तर कमी वेळामध्ये तुम्ही अशा घरच्या घरी नॉड परतू शकता बघा. लूप टर्नरची सुद्धा गरज पडणार नाही. तर इथं नॉड अगदी कमी वेळामध्ये तयार झालेले आहे आणि किती छोटी सुद्धा झालेली आहे बघू शकता. आता रेडीमेड नॉड प्रत्येक वेळी आणण्यापेक्षा तुम्ही साडीमधून जर कपडा कट करून किंवा ब्लाऊज शिवताना ब्लाऊजचा कपडासुद्धा घेऊन तुम्ही या पद्धतीने नॉड तयार करू शकता. आता इथं मी दोन नॉड अशाच तयार करून घेतलेल्या आहेत. आता लटकनसुद्धा दाखवते मी. कमी कपड्यामध्ये तुम्ही डिझायनर लटकन कशा पद्धतीने तयार करू शकता. इथे आता मी दोन नॉड तयार करून घेतले आहेत आणि लटकनसाठी दोन कपडे तयार करून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. आता हे कपडे आहेत ते मी चार बाय चारचे घेतलेले आहेत.
म्हणजे स्क्वेअरमध्ये पूर्ण चार घेतलेले आहे, चार इंच. आता काय करायचं बघा, एक मी लटकन तुम्हाला करून दाखवते कशा पद्धतीने तुम्ही कमी कपड्यामध्ये सुद्धा डिझायनर लटकन तयार करू शकता. आता मी घेतलेला कपडा चार बाय चारचा डबल फोल्ड करून घेतला, त्याच्या सेंटरमध्ये मी नॉट ठेवून घेतली आणि शिलाई मारून घेतली, म्हणजे जॉईन करून घेतलं त्याला. आता याच पद्धतीने दुसरा सुद्धा जो नॉट आहे ती तयार करून घ्यायची बघा. आता मी इथं एक करून दाखवते तुम्हाला. आता इथं मी दोरा कट करून घेते तुम्हाला समजण्यासाठी. अशा पद्धतीने फोल्ड करून त्याच्यावरती नॉट जोडून घेतलेले आहे. दुसऱ्या साईडचं सेंटरमध्ये ठेवून घ्यायचं दोन्ही साईडचं. आता एक एक फोल्ड घेतलेला आहे, परत अजून एकदा फोल्ड करायचं आणि त्यानंतर मग साईडला शिलाई मारून घ्यायची. कमी कपडा लागतो याला आणि डिझायनरच्या लटकनसुद्धा तयार होतोय. डबल मी शिलाई मारून घेतलेला आहे. एक्स्ट्रा कपडा असेल तर तुम्ही कट करून घ्यायचा आणि परतून घ्यायचं. चार बाय चारच्या कपड्यामधून तुम्ही ही अशा पद्धतीची लटकन तयार करू शकता. तर मैत्रिणींनो, कमी वेळामध्ये तुम्ही लटकन आणि डोरी ही घरच्या घरी नक्की तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि कशी वाटली ही लटकन आणि नॉट परतायची पद्धत नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाता जाता सबस्क्राईबसुद्धा करा.